सिंह राशीच्या चिन्हाखाली जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व सामान्यतः तीक्ष्ण असते. सूर्याधारित राशीत आपण नैसर्गिकरित्या शक्तिशाली, करुणा आणि मोठ्या मनाचे धैर्यवान व्यक्ती आहात. तुम्ही ऊर्जेने भरलेले आहात आणि इतरांबद्दल आदर आहे. तुम्हाला तुमच्या कृती आणि विचारांवर विश्वास आहे. कमांडिंग भाषण आणि व्यक्तिमत्वाने तुम्ही तुमच्या सभोवतालच्या लोकांना प्रभावित करू शकता. तुम्हाला लक्ष केंद्रित व्हायला आवडते आणि तुमच्या कर्तृत्व योगदानाबद्दल पोचपावती आणि ओळखीची प्रशंसा करता. तुमच्याकडे जीवनाचा उत्साह आणि तुमच्याकडे नेहमी उत्कटतेने आणि जोमाने काम करा. एकदा आपण एखाद्या गोष्टीवर आपली दृष्टी निश्चित केली की आपण ते साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम कराल. यावर्षी सिंह राशीच्या दोन हजार पंचवीस नुसार सिंह राशीचे लोक कमी नकारात्मकतेसह एक विलक्षण वर्षाची वाट पाहू शकतात. ही सकारात्मक ऊर्जा आत्मसात करा आणि आत्मविश्वासाने तुमच्या उद्दिष्टांसाठी कार्य करण्यासाठी तिचा वापर करा. हे जाणून घ्या की कोणत्याही अडथळ्यांवर चिकाटीने आणि संकल्पाने मात करता येते. हे वर्ष व्यावसायिक आणि वैयक्तिक वाढीच्या संधीने भरलेले आहे. त्यामुळे प्रेरित राहा आणि नवीन अनुभवांसाठी खुले राहा. सिंह राशीचे लोक पैसा आणि आर्थिक बाबींच्या बाबतीत खूप संतुलित असतात. तुम्हाला तुमच्या जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि इतरांना औदार्य दाखवण्यासाठी पैसे खर्च करणे आवडते. तुम्ही तुमच्या आर्थिक बाबतीत खूप मोडी आहात. काही वेळा तुम्ही पैसे खर्च करण्यात खूप आवेगपूर्ण असता, तर इतर वेळी तुम्ही तुमच्या बचतीबाबत खूप सावध असता. साधारणपणे तुमच्याकडे बचत आणि गुंतवणुकीचे उत्तम मिश्रण असते, म्हणूनच तुम्ही आयुष्यभर आर्थिकदृष्ट्या स्थिर असता. गुंतवणूक करताना लिओज गणना केलेल्या जोखमीसह धाडसी निर्णय घेऊ शकता. तुमच्या आर्थिक पोर्टफोलिओ व्यवस्थापित करण्यासाठी तुमची सहसा स्पष्ट दृष्टी असते. आणखीन एक सकारात्मक गोष्ट म्हणजे तुम्ही इतरांच्या मतांमध्ये फेरफार करत नाही. तुम्ही तुमच्या आर्थिक यशासाठी कठोर परिश्रम करता. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी संतुलित आर्थिक परिस्थितीचे आश्वासन देते. तुमचे खर्च आणि कमाई यांना सुसंवाद साधून आर्थिक सुरक्षा मिळेल. वर्षाच्या पूर्वार्धात अवाजवी खरेदीमुळे काही खर्च दिसून येतील, पण आर्थिक लाभही होईल. वर्षाच्या उत्तरार्धात आर्थिक बाबतीत काही गडबड दिसून येईल, परंतु आवक चांगली राहील म्हणून काळजी करण्यासारखे काही नाही. नोकरी क्षेत्रातील सिंह राशीच्या लोकांसाठी कदाचित चांगली बढती नसेल, परंतु वर्षाच्या उत्तरार्धात चांगली वाढ होण्याचे संकेत आहेत. तुमची नोकरीची जाहिरात तुमच्या जन्मपत्रिकेवर अवलंबून असेल. यावर्षी तुम्हाला मिळालेली वाढ कदाचित खूप समाधानकारक असेल. हे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्थिर राहण्यास मदत करेल आणि तुमच्या भौतिक अपेक्षा वाढवेल. व्यवसायासाठी सिंह राशी भविष्य दोन हजार पंचवीस नुसार सिंह राशीचा व्यवसाय मालकांना देखील चांगला नफा मिळेल. विशेषतः वर्षाच्या उत्तरार्धात रोख प्रवाह चांगला असेल, जो तुम्हाला विस्तारण्यास आणि आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित होण्यास मदत करेल.
तथापि योग्य दक्षता न घेतल्यास वर्षाच्या उत्तरार्धात नुकसान होऊ शकते. तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स, वाहने इत्यादीसारख्या आलिशान खरेदी देखील करू शकता. करारावर स्वाक्षरी करताना आणि व्यवहार करताना तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण आर्थिक फसवणूक होऊ शकते. कर्ज आणि कर्जासाठी वर्ष आशादायक दिसते. तुम्ही तुमच्या कर्जाची परतफेड सोयीस्करपणे करू शकाल. बँकेकडून कर्ज घ्यायचे असेल तर त्यासाठी हे वर्ष अनुकूल आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भागीदारी व्यवसायांवर नजर टाकली तर वर्षाचा पहिला सहामाही अनुकूल दिसत नाही. दोन हजार पंचवीसमधील ज्योतिषशास्त्राच्या अंदाजानुसार काही समस्या असू शकतात आणि भागीदारांमधील मतांमध्ये फरक असू शकतो. यावर्षी तुमच्या व्यवसायात कोणतीही भागीदार आणण्यापासून परावृत्त करण्याचा सल्ला दिला जातो, कारण गोष्टी अपेक्षेप्रमाणे होणार नाहीत. जोडीदारासह भागीदारी व्यवसाय देखील अनुकूल दिसत नाही. तुमचे सर्व पैसे एकाच वेळी गुंतवू नका, त्याऐवजी विस्तृत संशोधन करा आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये विविधता आणण्याचा प्रयत्न करा. तुमची मागील गुंतवणूक वाढण्याची अपेक्षा आहे आणि तुम्ही इच्छित असल्यास पहिल्या सहा माहीत नफा बुक करू शकता. जेव्हा प्रेम आणि नातेसंबंधांचा विचार केला जातो तेव्हा Singh rashi त्यांच्या धाडसी आणि अग्रेषित स्वभावासाठी ओळखले जातात आणि सहसा त्यांच्या प्रियजनांबद्दल त्यांच्या भावनांबद्दल खूप व्यक्त असतात. तुम्ही नातेसंबंधात अत्यंत निष्ठावान व्यक्ती आहात आणि जेव्हा तुम्ही प्रेमात असता तेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदाराकडे अत्यंत लक्ष देता. तुम्हाला सहसा नात्याबद्दल तीव्र उत्साह आणि उत्कटता आहे म्हणून ओळखले जाते. तुम्हाला तुमच्या भावनांबद्दल विश्वास आहे आणि तुमच्या भावना आणि आतील विचारांबद्दल तुम्हाला कधीही शंका नाही. तुम्हाला राजे किंवा राण्यांसारखे जीवन जगायला आवडते आणि तुमच्या जोडीदारालाही असेच वाटेल याची खात्री करा. ते अत्यंत संरक्षणात्मक व्यक्ती आहेत. कधीकधी त्यांचे भागीदार त्यांना असुरक्षित समजू शकतात. सिंह राशीच्या दोन हजार पंचवीस नुसार सिंह राशीच्या चिन्हाखाली जन्मलेल्या लोकांचे वर्ष खूप विश्वासू आणि स्थिर असेल. तुमच्या नात्यातील विश्वास आणि प्रामाणिकपणा तुम्हाला लाभेल. नातेसंबंधात काही चढ उतार असू शकतात, परंतु एकूणच दृढता असेल. वर्षाच्या पूर्वार्धात प्रेमाची भरभराट होईल आणि उत्तरार्धात वैवाहिक संबंधांना अधिक स्थिरता मिळेल. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुमच्या नातेसंबंधात सकारात्मक आकर्षण असेल. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी अधिक संपर्क साधू शकाल आणि त्यांच्यासोबत मजा आणि आरामशीर वेळ घालवू शकाल. तुम्ही नातेसंबंधात नवीन क्षितिजे शोधू शकाल आणि तुमचा जोडीदार त्याच उद्योगात काम करण्यास सुरुवात करू शकतात. तुम्ही तुमच्या नात्यातील पुढचे पाऊल उचलण्याचा किंवा लग्न करण्याचा निर्णय घेऊ शकता. तुम्ही तुमच्या जोडीदाराची तुमच्या कुटुंबाशी ओळख करून देऊ शकता आणि तुमच्या जोडीदाराच्या कुटुंबाशीही ओळख करून घेऊ शकता. तथापि वर्षाच्या उत्तरार्धात तृतीय व्यक्ती किंवा मित्राचा सहभाग दर्शवतो, ज्यामुळे तुमच्या मनात किंवा नातेसंबंधात काही गुंतागुंत होऊ शकते.
वैयक्तिक बाबींवर इतरांशी चर्चा करणे टाळा. वाईट नजरेमुळे तुमच्या नातेसंबंधात लक्षणीय व्यत्यय येऊ शकतो. मुद्द्यांवर जास्त विचार करून कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी आपल्या जोडीदाराशी बोलणे आणि आपल्या इच्छा आणि असुरक्षितता व्यक्त करणे चांगले आहे. दोन हजार पंचवीस सिंह राशीच्या प्रेमकुंडलीनुसार विभक्त होण्याचे कोणतेही संकेत नाहीत, परंतु वर्षाच्या उत्तरार्धात तात्पुरते भावनिक अलिप्तता येऊ शकते. जेव्हा सिंह राशीच्या कौटुंबिक जीवनाचा विचार केला जातो तेव्हा सिंह राशीमध्ये त्यांच्या घरातील गोष्टींची गोपनीयता राखण्यात एक अद्वितीय शक्ती असते. तुम्ही तुमच्या विचारांबद्दल खूप मोकळे आहात आणि ते व्यक्त करण्यात तुम्हाला कोणतीही संकोच वाटत नाही. हे वैशिष्ट्य, ज्याचा अनेकदा अहंकार म्हणून गैरसमज केला जातो, तो प्रत्यक्षात कौटुंबिक गोपनीयतेबद्दलच्या तुमच्या आदराचा पुरावा आहे. सिंह राशीचे लोक हे उघडपणे दाखवत नसले तरी तुम्हाला मुलांबद्दल खूप प्रेम आहे, तुम्हाला तुमच्या कुटुंबाची खूप काळजी आहे आणि कधीकधी तुम्हाला त्यांच्याकडून पाठिंबा मिळत नाही तेव्हा तुम्ही दूर होतात. तुमचा गैरसमज स्वभावामुळे तुम्ही अनेकदा अहंकारी दिसू शकता. तथापि मुलांवरील तुमचे प्रेम हे त्यांच्या पालनपोषणाच्या स्वभावाचा पुरावा आहे. सिंह राशीच्या चौथ्या घरात गुरुचा प्रभाव यावर्षी तुमच्या कौटुंबिक जीवनात सुरक्षित आणि समाधानकारक काळ आणेल. हे खगोलीय संरेखन सुसंवाद आणि शांततेचा कालावधी दर्शवते. कुटुंबातील सदस्य एकमेकांच्या प्रयत्नांना पूर्णपणे पाठिंबा देतात. स्थिरता, आंतरिक समाधान आणि संतुलनाची तीव्र भावना असेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये सहानुभूती असेल आणि एकमेकांच्या प्रयत्नांना पूर्ण पाठिंबा देतील. दोन हजार पंचवीस या वर्षी तुमच्या वडिलांसोबतचे तुमचे नाते खूप शुद्ध आणि समजूतदार असेल. तुम्ही त्यांच्याशी चांगले संबंध सामायिक कराल आणि भावनिक आणि बौद्धिक स्तरावर कनेक्ट होण्यास सक्षम असाल. यावर्षी एक लांब कौटुंबिक सहल देखील शक्य आहे, विशेषतः दुसऱ्या सहामाहीत. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत संगीतमय क्षण शेअर करू शकता. शिवाय गेल्या काही वर्षात काही गैरसमज असल्यास या सर्व समस्यांचे निराकरण केले जाईल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे कौटुंबिक जीवन आणि घरगुती वातावरणासाठी सर्वात मनोरंजक महिने असतील आणि हे कालावधी कौटुंबिक जीवनात खूप उत्साह आणतील. कौटुंबिक जीवनासाठी घराच्या ईशान्य कोपऱ्यात केळीचे झाड लावा आणि रोज पाणी घाला. एकता आणि सद्भावना वाढवण्यासाठी कुटुंब अनुकूल सेवाभावी प्रयत्नांमध्ये भाग घ्या. घरात आर्थिक स्थिरता राहण्यासाठी आणि वाढीसाठी नेहमी आपल्या वॉलेटमध्ये दालचिनीची काडी ठेवा. सूर्याच्या ऊर्जेला चालना देण्यासाठी नेहमी काही केशर सोबत ठेवा.